नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आज मध्यरात्रीला तसेच पुढील चोवीस तासामध्ये म्हणजेच एकवीस जुलै रोजी राज्याच्या बऱ्याच भागामध्ये जबरदस्त पावसाचा जोर वाढतोय. बंगालच्या उपसागरामध्ये निर्माण झालेले चक्रीवादळ वेस्ट बंगाल ओडिसाकडे सरकले आहे. तसंच या चक्रीवादळाचा परिणाम महाराष्ट्राच्या बऱ्याच भागामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, आज मध्यरात्री आणि पुढील चोवीस तासामध्ये एकवीस जुलै रोजी होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, आपण सुरुवातीला बघणार आहोत किनारपट्टीला. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे जर बघितलं आज मध्यरात्रीला तर सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा या सर्व काही परिसरामध्ये मध्यम सरींची शक्यता आज मध्यरात्रीला बघायला मिळू शकते. या ठिकाणी पावसाचा जोर वाढतोय. पहाटेच्या दरम्यान पहाटेच्या दरम्यान या ठिकाणी आणि सकाळच्या दरम्यान मुसळधार पाऊस बघायला मिळू शकतोय. तसेच पुढील चोवीस तासामध्ये दुपारच्या दरम्यान जर बघितलं तर जबरदस्त अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर अतिवृष्टी सदृश्य पाऊस राजापूरच्या काही भागामध्ये, वडापेठ, पुरंदर, लांजा, रायपाटण, साखरपा, बेलकर, रत्नागिरी जिल्ह्याच्या काही भागामध्ये जबरदस्त जोरदार पाऊस या ठिकाणी पुढील चोवीस तासामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतोय. तर या भागामध्ये पुढील चोवीस तासामध्ये दुपारच्या दरम्यान देखील जोरदार पावसाची शक्यता रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहे. माखजन, कोयना, पाटण, चिपळूण, गुहागर, दापोली, खेड, प्रतापगड या सर्व परिसरामध्ये पुढील चोवीस तासामध्ये दुपारच्या दरम्यान जोर जास्त राहील आणि आज मध्यरात्रीला या ठिकाणी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते. मध्यरात्रीला जोर थोडा कमी आहे. दिवेआगर, गोरेगाव, रोहा, लवासा, अलिबाग, चोंडी, पेजरी, पेन, खोपोली, कासमत हा जो सर्व काही रायगड जिल्ह्याचा परिणाम परिसर आहे या ठिकाणी मध्यरात्रीला पावसाचा जोर कमी आहे. पुढील चोवीस तासामध्ये जर बघितलं तर दुपारच्या दरम्यान आणि दुपारनंतर पावसाचा जोर वाढत आहे, जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच मुंबई, नवी मुंबई, ठाणे, उल्हासनगर, वसई, विरार, शहापूर, वाडा, पालघर या परिसरामध्ये जर बघितलं तर पुढील चोवीस तासामध्ये दुपारच्या दरम्यान या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. आज मध्यरात्रीला मात्र या ठिकाणी हलक्या सरींची शक्यता आहे. जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही, हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी पुढील चोवीस तासामध्ये या ठिकाणी आज मध्यरात्रीला जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता विदर्भामध्ये नागपूर जिल्ह्याकडे मध्यरात्रीला जर बघितलं तर नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर सर्वत्र जबरदस्त मुसळधार पाऊस, धोतीवाडा, कोंडाली, काटोल, नरखेड सर्वत्र या ठिकाणी अतिमुसळधार पाऊस, तुरळक भागामध्ये अतिवृष्टी सदृश्य पावसाची शक्यता आहे. मध्यरात्रीला देखील जबरदस्त पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळू शकतोय. पुढील चोवीस तासामध्ये दुपारच्या दरम्यान आणि दुपारनंतर जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता नागपूर जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. पावसाचा जोर जास्त राहील. भंडारा जिल्ह्याकडे पुढील चोवीस तासामध्ये दुपारच्या दरम्यान जोरदार पावसाची शक्यता. भंडारा, वार्थी, चिखली, मौदा, धर्मापुरी, बार्शी, सोली, कांधारी तसेच दक्षिणेला जोर थोडा कमी आहे पुढील चोवीस तासामध्ये. तर दक्षिण भागाकडे पावसाचा जोर वाढतोय, या ठिकाणी जोर कमी आहे सकाळच्या दरम्यान आणि दुपारनंतर या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतोय. तसेच भंडारा जिल्ह्याकडे आणि आज मध्यरात्रीला जर बघितलं भंडारा जिल्ह्याकडे तर मध्यरात्रीला पावसाचा जोर कमी आहे. नागपूरच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. मध्यरात्रीला गोंदियाकडे देखील पावसाचा जोर थोडा कमीच बघायला मिळू शकतोय. गोंदियामध्ये पावसाचा जोर वाढतोय. पुढील चोवीस तासामध्ये एकवीस जुलैच्या सकाळच्या दरम्यान जबरदस्त जोरदार पाऊस गोंदिया जिल्ह्याच्या काही भागामध्ये साकोली, देवरी, गोंदिया, तिरोरा या परिसरामध्ये. आणि गडचिरोलीकडे जर बघितलं तर गडचिरोली जिल्ह्यामध्ये आज मध्यरात्रीला आज मध्यरात्रीला बऱ्याच भागामध्ये गडचिरोलीमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. भाग बदलत जोरदार पाऊस आणि जबरदस्त जोर वाढत आहे. पुढील चोवीस तासामध्ये सकाळच्या दरम्यान जोरदार पाऊस शक्यता असून काही भागामध्ये अतिवृष्टी सदृश्य पाऊस या ठिकाणी बघायला मिळू शकतो. काही भागामध्ये मुलचा, चामोर्शी, मुलचेरा, एटापल्ली, आहेरी, भामरागड, रेपानपल्ली अतिवृष्टी सदृश्य पावसाची शक्यता आहे. चंद्रपूरकडे जर बघितलं तर पुढील चोवीस तासामध्ये आणि आज मध्यरात्रीला मध्यरात्रीला चंद्रपूर जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता असून काही भागांमध्ये अतिवृष्टी देखील भद्रावती, चंद्रपूर, राजुरा हा जो काही परिसर आहे, बल्लारपूर बल्लारपूर, गुगसरोड जोरदार पाऊस काही ठिकाणी अतिवृष्टी देखील बघायला मिळू शकते. आणि याच भागामध्ये पुढील चोवीस तासामध्ये चंद्रपूर जिल्ह्याकडे जर बघितलं तर पुढील चोवीस तासामध्ये जोरदार पाऊस शक्यता आहे. मध्यम ते भाग बदले जोरदार पाऊस चंद्रपूर जिल्ह्यामध्ये मध्यरात्री पहाटेच्या दरम्यान सकाळच्या दरम्यान अतिमुसळधार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. यवतमाळ जिल्ह्यामध्ये देखील पांढरकवडा, पेंढारी हा जो काही सर्व परिसर आहे, पांढरकवडा, पेंढारी, परवा, घाटंजी, मोहाडा, करंजी अतिवृष्टी सदृश्य पावसाची शक्यता आहे. अतिमुसळधार पावसाची शक्यता या ठिकाणी मध्यरात्री पहाटेच्या दरम्यान रुई, दिग्रस, दरवा, नेर, यवतमाळ अतिवृष्टी सदृश्य पावसाची शक्यता आहे. का वाडकी, पुणे, हिंगणघाट व वर्धा जिल्ह्याचा जो काही परिसर आहे, वर्धा, सेलू, तुळजापूर, हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुणे जोरदार पाऊस या ठिकाणी देखील बघायला मिळू शकतोय. या ठिकाणी मध्यरात्री पहाटेच्या दरम्यान पुढील चोवीस तासामध्ये जर बघितलं तर पुढील चोवीस तासामध्ये देखील या ठिकाणी बऱ्याच भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतोय. यवतमाळ जिल्ह्यामध्ये पुढील चोवीस तासामध्ये दुपारच्या दरम्यान अतिवृष्टी सदृश्य पावसाची शक्यता आहे. अतिवृष्टी काही भागांमध्ये यवतमाळ जिल्ह्यामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. अकोलाकडे जर बघितलं तर पुढील चोवीस तासामध्ये दुपारच्या दरम्यान देखील जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता आहे. अकोलाकडे देखील जबरदस्त पावसाचा जोर पुढील चोवीस तासामध्ये वाढलेला आहे. अतिवृष्टी सदृश्य पावसाची शक्यता आहे. मध्यरात्रीला अकोलाकडे जोर थोडा कमी जरी असला तर पहाटेच्या दरम्यान सकाळच्या दरम्यान जोर वाढत आहे. पुढील चोवीस तासामध्ये एकवीस जुलै रोजी आणि दुपारच्या दरम्यान अतिवृष्टी सदृश्य पाऊस देखील बघायला मिळू शकतो अकोलामध्ये. अमरावतीकडे जर बघितलं तर अमरावती, चांदूर, आर्वे हा जो काही परिसर आहे, अचलपूर, चिखलदरा या सर्व परिसरामध्ये जोरदार पाऊस राहील. अतिवृष्टी सदृश्य पाऊस या ठिकाणी सकाळच्या दरम्यान बघायला मिळू शकतो आपल्याला. पुढील चोवीस तासामध्ये एकवीस जुलैच्या सकाळच्या दरम्यान जोरदार पावसाची शक्यता आहे अमरावती, अकोलाच्या बऱ्याच भागामध्ये. आणि वाशिम जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर वाशिममध्ये देखील जोरदार पाऊस राहील या ठिकाणी. वाशिममध्ये आज मध्यरात्रीला हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. पहाटेच्या दरम्यान जोर वाढत असून पुढील चोवीस तासामध्ये दुपारच्या दरम्यान, दुपारनंतर सायंकाळच्या दरम्यान या ठिकाणी अतिवृष्टी सदृश्य पावसाची शक्यता या ठिकाणी मरसूळ, मालेगाव, वाशिम, रिठार, रिसोड, मंगरुळपीर, कारंजा, खेरडा अतिमुसळधार पाऊस, अतिवृष्टी सदृश्य पावसाची शक्यता आहे. बुलढाणाकडे जर बघितलं तर लोणार, मेहकर, देऊळगाव राजा, मोहरा हा जो काही परिसर आहे, बुलढाणा, मोताळा, खामगाव, मलकापूर, जळगाव, जामोद सर्वत्र जोरदार पावसाची शक्यता, अतिमुसळधार पाऊस या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतोय, जोर जास्त बघायला मिळू शकतोय. तर खानदेशामध्ये जळगाव जिल्ह्याकडे जळगाव जिल्ह्याकडे पुढील चोवीस तासामध्ये दुपारच्या दरम्यान अतिमुसळधार पाऊस दुपारनंतर सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळू शकतोय. जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर, चोपडा, अमळनेर, पोरळा, धरणगाव, एरंडोल, पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर, बोदवड मुसळधार पावसाची शक्यता आहे पुढील चोवीस तासामध्ये सायंकाळच्या दरम्यान. आणि आज मध्यरात्रीला जळगाव जिल्ह्याकडे वातावरण कोरडे राहील, पावसाची शक्यता फार काही नाही. धुळे जिल्ह्यामध्ये देखील आज मध्यरात्रीला पावसाची शक्यता फार काही नाही, मात्र पुढील चोवीस तासामध्ये जोरदार पाऊस तुरळक भागामध्ये अतिवृष्टी सदृश पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. धुळे साक्री मध्यम स्वरूपाचा, चिमटा आणि दोंडाईचा शिरपूर सिंदखेडा जोरदार पावसाची शक्यता आहे. नंदुरबार, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, करणी, नवापूर, विसरवाडी मध्यम सरी बघायला मिळू शकते, हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये पुढील चोवीस तासामध्ये. आज मध्यरात्रीला वातावरण कोरडेच राहील. आणि नाशिक जिल्ह्याकडे बघितलं तर मालेगाव, मनमाड, येवला तसंच निफाड, नाशिक, सिन्नर, त्र्यंबक, इगतपुरी, त्र्यंबक इगतपुरीकडे मध्यरात्री हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. नाशिक जिल्ह्याकडे पुढील चोवीस तासामध्ये सकाळच्या दरम्यान पावसाची शक्यता कमीच आहे आणि पावसाचा जोर वाढत आहे पुढील चोवीस तासामध्ये. तर या ठिकाणी सायंकाळच्या दरम्यान हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये नाशिक, सिन्नर, निफाड, वणी, दोधांबे या परिसरामध्ये बघायला मिळू शकत आहे. अहिल्यादेवीनगरकडे जर बघितलं तर अहिल्यादेवीनगरच्या बऱ्याच भागामध्ये आज मध्यरात्रीला वातावरण कोरडे राहील, पावसाची शक्यता फार काही नाही. पुढील चोवीस तासामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे, भाग बदलत पाऊस राहील. कोपरगाव, श्रीरामपूर, संगमनेर, घारगाव, राहुरी, घोडेगाव, बगूर, पाथर्डी, अहिल्यादेवीनगर हलक्या मध्यम सरी. राळेगाव, काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. मुसळधार पावसाची शक्यता फार काही नाही या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. पुणे जिल्ह्याकडे जर बघितलं तर पुणे जिल्ह्यामध्ये आज मध्यरात्री पावसाची शक्यता या ठिकाणी कमीच आहे, वातावरण कोरडे राहील. पुढील चोवीस तासामध्ये जर बघितलं तर बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम सरींची शक्यता, जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. आणि साताराकडे जर बघितलं तर सातारामध्ये पुढील चोवीस तासामध्ये काही भागामध्ये जोरदार पाऊस, मेदा, वसुटपोट, सौराट, अरश, शिंगावडी जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. मात्र सातारा जिल्ह्याच्या काही भागामध्ये पावसाचा जोर कमी राहील. पूर्वेला बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे देखील बघायला मिळू शकते. सातारा जिल्ह्यामध्ये आज मध्यरात्रीला देखील हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे, जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. तसेच सोलापूरमध्ये आज मध्यरात्रीला जर बघितलं तर हलक्या सरींची शक्यता आहे, भाग बदलत तुरळक ठिकाणी होऊ शकतोय. पुढील चोवीस तासामध्ये देखील पावसाचा जोर थोडा कमीच आहे, हलक्या मध्यम सरी. सांगली आणि कोल्हापूरच्या बऱ्याच भागामध्ये पुढील चोवीस तासामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. सांगली, कुरुंदवाड, कुडाळ, अथणी, तासगाव, विटा, मायणी, कोल्हापूर, ज्योतिबा, कोडोली, खिनी, इस्लामपूर, नरसिंहपूर, कोकरूड, मलकापूर, गारगोटी, राधानगरी, गगनबावडाच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस पुढील चोवीस तासामध्ये बघायला मिळू शकतोय. आज मध्यरात्रीला सांगली कोल्हापूरकडे पावसाचा जोर कमीच आहे, बऱ्याच भागामध्ये हलक्या सरी बघायला मिळू शकते सांगली आणि कोल्हापूरकडे. तर मित्रांनो आता बघूया मराठवाड्यामध्ये काय परिस्थिती आहे, कोणत्या भागामध्ये जोर वाढलेला आहे. आज मध्यरात्रीला छत्रपती संभाजीनगरकडे जर बघितलं तर बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील. धरण क्षेत्राकडे देखील पावसाची शक्यता फार काही नाही. तर मित्रांनो पुढील चोवीस तासामध्ये छत्रपती संभाजीनगरच्या बऱ्याच भागामध्ये दुपारनंतर पावसाचा जोर वाढतोय, मुसळधार पावसाची शक्यता छत्रपती संभाजीनगरच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय या ठिकाणी आणि आसपासच्या परिसरामध्ये दौलताबाद, एलोर गुफाय, देवगाव, हतनूर, कन्नड, अंबाला, साईगाव, चाळीसगाव, फुलंब्री, रामगाव, पिशोर, सिल्लोड मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आहे. धरण क्षेत्राकडे देखील मध्यम स्वरूपाचा होऊ शकतो. गंगापूर, वैजापूर हलक्या मध्यम सरी, छत्रपती संभाजीनगरपेक्षाही जोर जास्त आहे पुढील चोवीस तासामध्ये जालना जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये. तर या ठिकाणी जालना, तारगाव, गोलापांगरी, पानवाडी, अंबडी, शिवरनगर, तानवाडी, वडीगुद, रामसगाव, शेवता सर्वत्र जोरदार पावसाची शक्यता आहे. बीड जिल्ह्याकडे बीड, गेवराई, माजलगाव हा जो काही परिसर आहे या ठिकाणी पुढील चोवीस तासामध्ये रात्रीच्या दरम्यान, सायंकाळच्या दरम्यान पाऊस बघायला मिळू शकतो या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. आणि बीड जिल्ह्याकडे सकाळच्या दरम्यान देखील काही भागामध्ये जोरदार पाऊस गेवराई, माजलगावच्या काही परिसरामध्ये सकाळच्या दरम्यान, दुपारच्या दरम्यान बघायला मिळू शकतोय. धाराशिवकडे जर बघितलं आज मध्यरात्रीला धाराशिवकडे पावसाची शक्यता हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकते. पुढील चोवीस तासामध्ये जर बघितलं हलक्या सरींची शक्यता, जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. लातूरकडे जर बघितलं तर लातूरच्या बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरी, लातूर, औसा, निलंगा, शोणपाल, उदगीर हलक्या मध्यम सरींची शक्यता. परभणीमध्ये जर बघितलं तर प मध्यरात्रीला परभणी जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतोय. परभणीकडे पावसाचा जोर वाढत आहे. पहाटे आणि सकाळच्या दरम्यान जबरदस्त जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय आणि अतिवृष्टी सदृश्य पाऊस देखील परभणीच्या आणि हिंगोलीच्या, नांदेड वाघाळाच्या काही भागामध्ये आहे. पुढील चोवीस तासामध्ये दुपारच्या दरम्यान नांदेड वाघाळामध्ये देखील पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा, भोकर, पेटुंबरी, हिमायतनगर, उमरखेड जोरदार पावसाची शक्यता आहे. हिंगोलीमध्ये अतिवृष्टी सदृश्य पाऊस सापतगाव, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद, औंढा नागनाथच्या काही परिसरामध्ये पुढील चोवीस तासामध्ये म्हणजेच एकवीस जुलै रोजी आपल्याला बघायला मिळू शकतोय जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते हिंगोली जिल्ह्यामध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपण व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.